Clicking some pictures. So it's almost like a race, कारण काही कासव जी आहेत छोटी, ती खूप फास्ट वेगाने समुद्राकडे जात आहेत, तर काही खूप स्लो चालली आहेत. सो त्यांची रेस चालू आहे <laughs> समुद्राकडे जाण्यासाठी. तर आपण बघूयात ते कधी समुद्राला पोचतात.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर यावेळेस कुठे चाललो आहे आपण? तर कोकणातले बेबी जे सेलिब्रिटीज आहेत ना, ते बघायला चाललो आहे. तर अर्थातच बेबी सेलिब्रिटीज.
फेस्टिवल बघायला चाललोय. <laughs>
तर टर्टल फेस्टिवल आहे वेळास बीचवरती, तर ते बघायला चाललो आहे.
येस.
तर चालू करूयात प्रवासाला. आणि तुझं नाव काय?
Shashwat.
आपण कुठे चाललो आहे?
Velas Turtle Festival.
ये चला. हाय हाय. सो फायनली आम्ही पोहोचलो इथे वेळास गावामध्ये.
गुड मॉर्निंग, कारण आत्ता वाजले आहेत सकाळचे 4 आणि आपण आता ज्या घरी आपल्याला जेवणाची सोय केलेली आपण त्या घरी पोचलोय आणि खूप सुंदर घर आहे. हा असणार आहे आपला प्लॅन. आता वाजलेत 6 ऑलमोस्ट आणि आपण निघतोय समुद्राकडे, जिथे हॅचिंग होतीये आणि ते सगळं बघून थोडं पाण्यामध्ये एन्जॉय वगैरे करून रिटर्न येतो. त्यानंतर आपण नाश्ता वगैरे करणार आहे.
स्वागत.
आणि
सो अजूनही अंधार आहे, 6 वाजून गेलेत आणि आम्ही निघालो बीचकडे. तर जिथे गाडी पार्क केली तिथून अराउंड एक 5 मिनिटाच्या अंतरावरतीच आहे. तर हॅचरीजवळ जाऊयात आपण आणि उजेड झाल्यानंतर प्रॉपर सगळी प्रोसेस समजून घेऊयात. अभी हम जो जहाँ पे आए उस बीच का नाम है वेलास, क्योंकि जिस गांव में रुके थे उसका नाम वेलास गांव, मराठीत वेळास. ओके, वेळास बीच. ओके, तो यहाँ पे जो ये नेट लगाया है ना, ये स्क्वायर बॉक्स को बोलते हैं हैचरी. ठीक है, तो ये उड़ीसा में स्टार्ट हुआ, पहले तो अदर कंट्री में स्टार्ट हुआ, इंडिया में फर्स्ट टाइम उड़ीसा में स्टार्ट हुआ. तो उन्होंने ये कंजर्वेशन एक्टिविटी स्टार्ट की. तो महाराष्ट्र में निसर्ग प्रेमी बोल के एक कम्युनिटी है, एक ऑर्ग है जो इसमें काम करती है. तो उन्होंने ये यहाँ पे स्टार्टअप किया. ठीक है, तो वो क्या करते हैं, जब भी वो फीमेल टर्टल आती है ना, उनके जो ट्रैकर्स रहते हैं ना, उससे वो फाइंड आउट करते हैं कि कहाँ पे उन्होंने एग्स छोड़े हैं, ठीक है। तो वो एग्स प्रॉपरली एक टेक्निक है वो यूज़ करके वो एग्स वहाँ से कलेक्ट करते हैं, ठीक है। बट ओनली कि अगर उनको लगता है कि ये अच्छी जगह पे छोड़ा है, अभी ये बीच पे ये जो जितना एरिया है ना यहाँ पे लोग आते हैं, ठीक है, बट अगर कहीं पे सेफ जगह पे उसने छोड़ा है और वो प्रॉपरली ढक दिया है, ठीक है। और एक चीज़ होती है कि वो मिट्टी गीली नहीं रहनी चाहिए जहाँ पे छोड़ा है ना, अगर गीली है ना तो फिर बच्चा अगर निकलेगा तो बाहर नहीं निकल पाएगा, ठीक है। तो अगर सेफ है तो उसको छोड़ देंगे वहीं पे, अगर सेफ नहीं है तो वो अंडे वहाँ से निकाल के इसके अंदर लाके नीचे गाड़ देते हैं. आपने देखा इधर बोट्स लगा है तो उसके नीचे अंडे हैं. तो अभी जब आएंगे ना 7 बजे वो लोग, तो वो ओपन करेंगे और जितने भी बच्चे आज निकले रहेंगे उनको कलेक्ट करेंगे यहाँ पे और फिर बीच पे ले जाएंगे वहाँ पे, ठीक है। बीच से एक 50-30 मीटर दूर वहाँ से उनको छोड़ेंगे हमारे सामने. तो उनका जो लाइफ का फर्स्ट वॉक रहता है ना बेबी टर्टल्स का टुवर्ड्स the सी, क्योंकि उनका घर क्या है ऑब्वियसली सी है ना, तो उसके अंदर वो लोग वॉक करते जाते हैं, ठीक है. उनका जो स्ट्रगल है, एक्चुअली स्ट्रगल वहाँ से आगे स्टार्ट भी होता है. ये तो पहले ये मैनमेड था, बट अंदर मछली खा लेती है, कुछ भी सर्वाइवल जो रेट है ना वो बहुत कम है टर्टल्स का, तो उसी को बढ़ाने के लिए ये एक एक्टिविटी हो रही है.
सर्वायवल.
Okay, so wait is over. इथले जे ऑफिशियल बॉडी आहे ना त्यातले काही मेंबर्स आले, तर ते आता जे ते टोपले झाकून ठेवले होते ना ते ओपन करतील आणि ते त्याच्यातून जेवढे पिल्ले आज जन्माला आलेत, बाहेर आलेत ना, त्यांना कलेक्ट करतील.
मला फक्त धक्का मारू नका.
तो आत्ता पाहिल्याप्रमाणे आपल्या पाठीमागे ते बेबी टर्टल्सला घेऊन येत आहेत आणि अगदी बीचच्या जवळ म्हणजे पाणी जिथे आहे ना तिथं आपण पोहोचतोय. आणि तिथे त्यांनी थोडेसे असे बॅरिगेट्स लावून ठेवलेत दोरीचे, रस्सीचे. सो इथे या बॅरिगेट्सच्या आत इथे आता ते इथे पिल्लांना सोडतील. You can see. तर इथे ते सोडतील एकमेकांना, एक एकेकांना, आणि इथून पिल्लं असं चालत मध्ये समुद्रात जातील.
तर तुम्ही मागे बघत असाल, सगळेजण बघतात आहे की जी कासवं आहेत छोटी छोटी, ती कशी समुद्राकडे जात आहेत. काय सो खूप एन्जॉय करतात आहे सगळे आणि शांत पीसफुली बघतात आहे. So it's very nice and good feeling actually. So it's almost like a race, कारण काही कासव जी आहेत छोटी, ती खूप फास्ट वेगाने समुद्राकडे जात आहेत, तर काही खूप स्लो चालली आहेत. सो त्यांची रेस चालू आहे <laughs> समुद्राकडे जाण्यासाठी. तर आपण बघूयात ते कधी समुद्राला पोचतात.
झालं की नाही बघून?
नाही.
नाही झालं बघून? कुठपर्यंत आले कसं?
कासव आता जाताच आहे अजून.
जातच आहे,
अजून एकही पाणी नाही.
एकही नाही गेलं ना. त्यांचा आता खरा स्ट्रगल चालू होणार आहे, कारण ते आत जायचा प्रयत्न करतात आणि लाट त्यांना बाहेर फेकते. <laughs> तुला माहिती आहे का, 1000 कासव सोडले ना, त्याच्यातला फक्त एकच जिवंत राहतो, बाकीचे सगळे मरतात. किती डिफिकल्ट आहे ना लाईफ. <laughs>
हा, त्यामध्ये मासा.
मासे वगैरे खाऊन टाकतात दुसरे. मस्तपैकी सनराईज झालाय, सनबाथ घेतोय आम्ही.
<laughs>
अँड कासव जे जात होते आत गेले, तर त्यांना बघण्याचा अनुभव अतिशय सुंदर, भारी, लय भारी, झकास होता.
येस,
आणि आत्ता लोक आमच्या पाठीमागे बीचवरती एन्जॉय करतायत, आनंद घेतायत लाटांचा, पाण्याचा, आणि एकमेकांना रेती फेकून मारतायत.
एन्जॉय करतात.
तर काय म्हणतेस?
आणि भीड कमी असल्यामुळे ना खूप शांतता, निवांत आणि तो गाजावाजा जरा नाही वाटत, खूप मस्त पीसफुल वाटतं. तर इथे तुम्ही बघू शकता आकाशचा फोटोशूट होतोय, sorry video shoot almost. And he always carry a very good smile.
बाबा.
पळ लवकर, चल, फास्ट फास्ट. <laughs> कसं होता टर्टल फेस्टिवल?
खूप छान.
खूप छान. कसा वाटला तुला?
खूप मस्त.
छान वाटलं. कसा होता टर्टल फेस्टिवल?
सुपर.
सुपर.
एक नंबर.
आवडलं? एक नंबर. तुम्हाला मॅडम कसं वाटला? छान वाटला तुम्हाला?
मस्त मस्त.
How was it?
ये दोनों लोग खाली हैदराबाद से वो देखने के लिए आए स्पेशल.
What? <laughs> कहाँ से?
हैदराबाद से देखने के लिए स्पेशल आए.
हैदराबाद से इधर. ओहो, नाइस.
केचुआ देखने आए.
आप लोगों को कैसा लगा?
मस्त, बढ़िया बढ़िया.
नाइस.
एक कछुआ घर ले जा रहे हैं हम.
<laughs> How was it? You liked it?
Enjoyed.
Enjoyed it?
சூப்பராக இருந்துச்சு. ஃபர்ஸ்ட் டைம் நாங்கள் வந்தோம்.
Oh,
எங்களுக்கு ரொம்ப பிடிச்சிருக்குது.
oh, मजा आ गया. क्या बोला पता नहीं. <laughs> What he said?
It's very nice.
Oh my God. Okay. <laughs>
आपले पोहे एकदम रेडी आहेत. काकूने मस्त बनवून ठेवले आहेत चुलीवरती ते पण.
चहा प्यायचा आहे ना आता माझ्या
नाही नाही, चहा पिल्यानंतर.
Body building.
चहा आला का? किती रे चाय? ओ my God.
एवढं काठावरचा घ्यायचं सोडून मधला घेतात.
कमीवाला.
ओ चायवाले, कितीला दिला एक चहा?
20 रुपयाला.
3 रुपये.
हे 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 कप जरा छान दिसायला मला, रंगबिरंगी.
चा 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 चा.
चाय चाय.
तर मंडळी, आमचं चहा नाश्ता सगळं झालं आहे आणि थोडंसं आम्ही टाइमपास पण केला. आपला जो गुरुकृपा होमस्टे आहे ना, त्याच्या बॅक साईडला मस्तपैकी बाग आहे, केळ्याची वगैरे, नारळाची, छोटीशी विहीर पण आहे, आड आहे. तर आम्ही तिथे बसून मस्त चहा घेतला. सो एकदम पीसफुल मोमेंट होता. आणि आत्ता आपण सगळे निघतोय परत गाडीत बसून बाणकोट किल्ल्याकडे. तर किल्ला एक्सप्लोअर करू आणि परत आपण इथे येऊयात. मग जेवण असेल आपलं व्हेज नॉन व्हेज फिश वगैरे थोडंफार काका काकूंनी बनवलं आपल्याला, तर त्याचा आस्वाद घेऊ आणि मग आपण जाऊयात जेटीकडे, जिथून आपण नदीमध्ये बसून आपली गाडी पण टाकणार आहेत आणि प्लस आपण त्या जेटीमध्ये बसून आपण नदी क्रॉस करणार आहेत.
उसके बाद में.
तर आत्ता आपण आलोय बाणकोट किल्ल्याला. नाश्ता झालाय आपला आणि वेळासवरून थोड्याच अंतरावरती बाणकोट किल्ला आहे, जो आपल्या प्लॅनमध्ये होता. सो आपण इथे आलोय आता आणि एक्सप्लोअर करूया बाणकोट किल्ला कसा आहे, काय आहे. तर आकाश, काय सांगशील तू किल्ल्याबद्दल? या
किल्ल्याबद्दल सांगायचं तर आत्ता आपण मुख्य प्रवेशद्वार जो आहे किल्ल्याचा त्याच्यातून आत प्रवेश करून मध्ये आलोय.
येस.
तर इकडे उजव्या बाजूला आपल्याला आत आल्यानंतर पहिला हा जो स्ट्रक्चर दिसतो तो आता इतका मोठा आहे की त्याच्यावर आपण आत्ता बघून त्या स्ट्रक्चरकडे म्हणू शकतो की मीटिंग हॉल, सदर वगैरे असू शकतं.
या
आणि इथेच इकडे या, तर इकडे हनुमानाचं मंदिर आहे छोटंसं, आतमध्ये कोरलेली थोडीशी शिल्प पण दिसेल आपल्याला.
या येस.
तर इथून वर बघाल तर मुख्य प्रवेशद्वाराच्या बाजूला दोन मोठे बुरुज आहेत वर, आणि एकीकडे आता तोफ पण आपल्याला बघायला भेटेल वर गेल्यानंतर. तर तोफेचा मारा करण्यासाठी आणि अगदी समुद्राकडे फेसिंग आहे. तर तिकडे अरबी समुद्र आहे आपला, आणि किल्ल्याच्या या बाजूला म्हणजे उजव्या बाजूला आपल्या तर सावित्री नदी आहे, आणि सावित्री नदीचा जो व्यापारी मार्ग होता तर सावित्री नदीवरती आणि प्लस इथला आजूबाजूचा जो परिसर आहे, जसं की हरिहरेश्वर मंदिर आहे पलीकडे, तर अशा ह्या महत्त्वाचे जे ठिकाण होतं ह्याच्यावरती वॉच ठेवण्यासाठी बाणकोट किल्ला बांधला गेला. तर याच्यावरती दारुगोळा कोठार असायचे, धान्य कोठार असायचे, सैन्य असायचं, किल्लेदार असायचा, सोबतच पाण्याचे टाके इत्यादी गोष्टी वर असायच्या. आणि वर जे बुरुज आहेत, जे प्रत्येक कोण्यात आपल्याला बुरुज दिसतील मोठमोठे, त्यांच्यावरती तोफा असायच्या, सो that की त्या त्या डायरेक्शनने तोफांचा मारा करता येईल जर झालीच लढाई इन केस. तर इतकं सुंदर असा किल्ला आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे ना, हा खूप जुना किल्ला म्हटला जातो, कारण जे अगदी फार पूर्वी जे खलासी यायचे ना की इतर देशांच्या शोधात, त्यांच्या काही डॉक्युमेंट्समध्ये बाणकोटचा उल्लेख आहे. आणि आणखीन एक गोष्ट म्हणजे बाणकोटला हिम्मतगड म्हणून पण ओळखलं जातं. So we are back to home stay again. आता जेवण बनतंय, तर थोडा वेळ आम्ही तोपर्यंत फ्रेशन अप होऊ, रेस्ट करू आणि त्याच्यानंतर लंच.
<laughs> So this is Gurukripa homestay. नक्की या इथे, नक्की विजिट करा. सो याची डिटेल आपण कमेंट्स तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊच.
आपण आता पोचलोय जेटी पॉईंटला. हा पोर्ट आहे. सो ही नदी क्रॉस करून आपल्याला जायचं आहे पलीकडे हरिहरेश्वर मंदिरासाठी, हरिहरेश्वर बीचसाठी जायचं आहे. सो वेळासपासनं मिनिमम 5 किलोमीटर हे पोर्ट आहे. सो जेवण वगैरे करून आम्ही थोडा आराम वगैरे करून आम्ही इथे आलेलो. आता वेटिंग करतोय कारण जेटी गेली आहे पलीकडच्या बाजूला. इथे जेटीसाठी तिकीट काढलं जात आहे. हे तिकीट आहे आणि इथे फलक बोर्ड पण आहे जिथे सूचना दिल्या जातात काही असला तर.
म्हणजे रात्री 12:30 ते 5:30 वाजेपर्यंत फेरी बंद राहील.
बंद आहे.
म्हणजे यायचं इथे तर 5:30च्या नंतर सकाळी.
तर
म्हणूनच आम्ही रात्री येताना मंडणगडवरून फिरून आलो होतो. पण आता जाताना आपण जेटीने क्रॉस करतोय, सो डायरेक्ट हरिहरेश्वर, आणि रिटर्न जाताना आपल्याला जो पुण्यापर्यंतचा डिस्टन्स आहे तो पण कमी पडणार आहे.
कमी पडेल.
हाय हाय, कसं आहे? छान आहे का?
भारी आहे.
तर जेटी आली आपली इथे. तर इकडे आपली आता बस आहे, तर ती बस तर अशीच इथे जेटीमध्ये जाईल. Shashwat, how are you?
Yo, what's up, guys?
What's up guys, कैसा लग रहा है?
बहुत अच्छा.
बहुत अच्छा. <laughs>
तर आपण त्या पॉइंट पासून इथे आलेलो आणि ही आपल्या मागे उभी आहे ती जेटी. इतकी मोठी होते, आपली एवढी मोठी गाडी आली आणि बाकी बऱ्याच गाड्या आल्या तरी डुबली नाही आहे पाण्यामध्ये.
तर आत्ता आपण आलोय हरिहरेश्वरच्या पार्किंगमध्ये, अगदी मंदिराच्या समोरच आहे.
या
तर हरिहरेश्वरची ग्रामपंचायतची फीस आहे 5 रुपये, सोबतच इथली पार्किंगची अराउंड 100 ते 150 रुपये फीस आहे, गाडीनुसार आहे. तर आता इथे पोहोचलोय आम्ही आणि इथून काय 2 मिनिटाच्या अंतरावरतीच एंट्री गेट आहे आणि मग मध्ये मंदिराकडे जाऊया, दर्शन घेऊयात.
मंदिर आहे.
आणि मग प्रदक्षिणा मार्ग आहे जो की बीचवरून फिरून येतो ना आपण, टेकडी वगैरे आहे तिकडे, तर तेही करूयात.
तर इथे अशी दोन मंदिर आहे, हे हरिहरेश्वर मंदिर आणि पुढे आहे ते कालभैरव मंदिर. तर एंट्री जी आहे दर्शनासाठीची ही आधी इथे असतं, म्हणजे मंदिरात प्रवेश.
जागृती रे.
सो सगळ्यांचं आता खूप छान दर्शन झालं. सगळ्यांनी दोन्ही मंदिराची दर्शन घेतली, एक कालभैरव मंदिर आणि हरिहरेश्वर मंदिर, जे मी दाखवलेत आता तुम्हाला.
गाईस, इथे मंदिर आहे, दर्शन घेतलं आणि मंदिराच्या बॅक साईडने आपण आता प्रदक्षिणा मार्गाने वर चाललो आहे टेकडीकडे आणि तिथून मग खाली उतरणार आपण. छोटीशी दरी आहे, अशी घळ आहे, तर तिथून आपण बीचवरती उतरणार आहे. सो आपण तिथून खाली आलो त्या गळीतून, दिसत खाली आल्या आल्या हा पूर्ण असा बीच आहे इकडे. I don't know तुम्हाला माझा आवाज येतोय की नाही, बट खूप मस्त हवा सुटली आहे, खूप गार गार वार आहे, पाण्याचे लाट आहेत पाठीमागे. And then this, सच सच बताओ, खरं खरं सांग, तुला कसं वाटलं आजची ट्रिप?
म्हणजे टोपी गेली उडली.
खूपच छान.
जर मी लोकांना म्हटलं की तुम्ही इथे येऊन बघा, तर तू काय म्हणशील, यायला पाहिजे का त्यांनी?
यायला पाहिजे,
का बरं?
कारण की ही जागा खूप छान आहे, त्यांना पण वाटत.
आणखीन काय पाहिलं आपण?
आपण पाहिलं ते टर्टल्सला,
टर्टल्स पाहिले, अजून?
ते पितायत बोला ना त्यांचे.
एका टर्टलची जान पण वाचवली.
झालं ठेवला नाही तर पोलीस आहे ना.
येस, एकाची जान पण वाचवली.
अजून मग त्याच्यानंतर आपण गेलो बाणकोट किल्ल्याला.
वाव, तुला आठवतंय बाणकोट किल्ला पाहिला आपण. आणि मग
त्याच्यानंतर मग आपण आलो हरिहरेश्वर टेम्पल.
त्याच्या आधी लंच केलं ना?
हा,
लंचमध्ये काय खाल्लं?
लंचमध्ये फिश,
कुठली फिश खाल्ली?
आपण बांगडा
आणि
आणि मग प्रॉन.
प्रॉन्स आणि बांगडा खाल्ला. मग लंच करून आपण कुठे आलो?
आपण आलो हरिहरेश्वर टेम्पल.
टेम्पलमध्ये जाऊन दर्शन घेतलं.
हा.
दर्शन घेतलं आणि मग आता आपण प्रदक्षिणा पूर्ण केली है ना, पूर्ण फिरून आलो ना मंदिराला.
हा.
आणि आता आपण आपली ट्रिप येते संपते. आपण काय कुठे निघतो?
घरी.
घरी निघतो.
तर मंडळी, आत्ता आमची turtle festival one day trip complete झालेली आहे. आज आपण टर्टल फेस्टिवल अटेंड केलेलं, then Bankot किल्ला बघितलेला आणि नंतर खूप सुंदर अशी हरिहरेश्वरची बीच आणि मंदिर. तर खूप छान सगळं वेळेत झालं आहे आपलं, सगळं बघून झालं आहे, सगळ्यांनी फार एन्जॉय केलं आहे, खुश आहेत सगळे <laughs> महत्त्वाचं म्हणजे. आणि आपण
आता आपण निघालोय परतीच्या प्रवासाला.
येस.
तर कसं वाटलं तुम्हाला आमचा हा प्रवास, ही आमची आजची जर्नी, हा व्लॉग? तर कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा and
येस.
Subscribe to Mr. and Mrs. Banjara.
thank you, thank you so much.